N G यायला अडीच तास वेळ आहे अजून. लाईनला लावल्या गाडी. C N G पंपावर आलो आहे आता. कातर खटावचा C N G pump आहे हा, पण C N G आलेला नाही अजून. C N G एक दोन तासाने येणार आहे. कातर खटाव C N G पंपावरती आहे आता Satara जवळ. गाडी लावल्या C N G लाईनमध्ये, पण C N G येणार आहे अजून अडीच तास लागेल. आता अकरा वाजलेत, अडीच वाजता येणार आहे C N G. अडीच तास वाट बघावं लागेल. C N जीचे लय मोठे प्रॉब्लेम आहेत बाहेर गेल्यावर. तीन दिवसाची बुकिंग आहे, आज, उद्या आणि परवा. काल आलो आहे, आज आणि उद्या तीन दिवसाची बुकिंग आहे, रिटर्न आहे. दोनच गाड्या आहेत, पण लवकर आला की लवकर भेटेल, कारण C N G संपतो इथे लगेच वाटतं. रात्री पण येऊन गेलो होतो, पण रात्री C N G बंदच होता, संपलाय C N G. साडेसातशे रुपयेचा C N G गेला आणि C N जीचा रेट आहे पंच्याण्णव पॉईंट पन्नास पैसे. हा बघा, आता C N G फुल केलेला आहे.